आपण जर महाराष्ट्रातील प्रादेशिक विभागाचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र एकूण 5 प्रादेशिक विभागामध्ये विभागला गेला आहे. आता या प्रादेशिक विभागानुसार जर आपण यांचा क्रम बघितला तेही क्षेत्रफळानुसार, तर सर्वात जास्त क्षेत्रफळ विदर्भाचा आहे. या विदर्भालाच आपण जुना बेरार प्रांतसुद्धा म्हणत असतो. या विदर्भानं एकूण महाराष्ट्रात जवळपास 31.6% क्षेत्र व्यापलेलं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येत असतो देश, ज्याला आपण पश्चिम महाराष्ट्रसुद्धा म्हणत असतो. नंतर येत असतं मराठवाडा, मग कोकण, मग खानदेश. तर अशा प्रकारे हा महाराष्ट्रातील प्रादेशिक विभागाचा क्षेत्रफळानुसार उतरता क्रम आहे. नंतर याच प्रादेशिक विभागाचा जर आपण जिल्ह्यांच्या संख्येनुसार क्रम बघितला तर सर्वप्रथम येत असतो विदर्भ. तर विदर्भात एकूण 11 जिल्हे आहे. त्याच्यानंतर येत असतो मराठवाडा, ज्यामध्ये एकूण 8 जिल्ह्यांचा समावेश होत असतो. मात्र पश्चिम महाराष्ट्र ज्याला आपण देश म्हणत असतो त्यामध्ये एकूण 7 आणि कोकणमध्ये सुद्धा 7च जिल्ह्यांचा समावेश होत असतो. नंतर येत असतं खानदेश. तर खानदेशामध्ये सर्वात कमी जिल्हे अर्थात फक्त 3च जिल्ह्यांचा समावेश होत असतो. तशा प्रकारे विदर्भात सर्वाधिक 11 जिल्हे तर खानदेशमध्ये एकूण 3 जिल्ह्यांचा समावेश होत असतो.
आपण जर महाराष्ट्रातील प्रादेशिक विभागाचा तालुक्याच्या संख्येनुसार जर क्रम बघितला तर सर्वप्रथम आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की महाराष्ट्र या भारतीय राज्याची विभागणी आपण एकूण 5 प्रादेशिक विभागामध्ये केलेली आहे. ती प्रादेशिक विभाग जर आपण तालुक्याच्या संख्येनुसार जर बघितली तर सर्वात मोठा प्रादेशिक विभाग आहे तो म्हणजे विदर्भ किंवा त्यालाच आपण वऱ्हाड प्रांत म्हणतो. यामध्ये एकूण 120 तालुके आहे. त्याच्याहून कमी जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे एकूण 87, मराठवाड्यामध्ये 76 आहे, कोकणमध्ये 50 आहे आणि खानदेशमध्ये 25 आहे. अशा रीतीने विदर्भ किंवा वऱ्हाड प्रांतामध्ये सर्वाधिक महाराष्ट्रात तालुके असून ते म्हणजे 120, तर खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये महाराष्ट्रात सर्वात कमी तालुके आहे ते म्हणजे 25. अशा प्रकारे 358 तालुके आहे. मात्र कोकणमध्ये जे 50 तालुके आहेत त्यातनी जर आपण विचार केला तर मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये 3 तालुके आहे, बोरिवली, अंधेरी आणि कुर्ला. हे तालुके जे आहे फक्त प्रशासकीय सोयीसाठी निर्माण करण्यात आलेली आहे, ही तालुके नाही आहे. म्हणून कोकणमध्ये वास्तविक बघता फक्त 47च तालुके आहे. म्हणून महाराष्ट्रात 355च तालुके आहे, 358 नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.